श्रीगोंदा तालुक्यातील आतिक कुरेशी यांच्यावरील खोटे गुन्हे मागे घ्यावे या मागणीसाठी अहमदनगर जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर मानव विकास परिषदेच्या वतीनं उपोषण सुरू करण्यात आलंय. श्रीगोंदा तालुक्यातील रहिवासी आतिक गुलाम हुसेन कुरेशी यांच्यावरील खोटा गुन्हा मागे घेण्यात यावा. ज्या गुन्ह्यात आतिक कुरेशी नव्हता त्या गुन्ह्यात त्याचं नाव कोणाच्या सांगण्यावरून घेण्यात आलं याची चौकशी करावी. आतिक कुरेशीवर गुन्हा दाखल होणार त्यावेळी त्यांनी श्रीगोंदा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक यांना फोन करून मी त्या ठिकाणी नव्हतो, मी दुसरीकडे आहे याचे पुरावे देखील देतो असं सांगितलं. मात्र तरी देखील त्याचं नाव गुन्ह्यात घेतलं गेलं. आतिक कुरेशीला कोणाच्या सांगण्यावरून खोट्या गुन्ह्यात अडकवलं गेलं, यामागचा नेमका मास्टरमाइंड कोण आहे याचा तपास करावा. आतिक कुरेशी हा अनेक वर्षांपासून समाजसेवा करत आहे. लोकांच्या सुखदुःखाला धावून जाणारा देवदूत म्हणून त्याची ओळख आहे. श्रीगोंदा तालुक्यात नागरिकांना हे सर्व शासकीय यंत्रणातील अधिकाऱ्यांना चांगलं माहिती आहे. तसेच जोपर्यंत आतिक कुरेशी यांना न्याय मिळत नाही तोपर्यंत हे आमरण उपोषण सुरूच राहील असा इशारा मानव विकास परिषदेचे संस्थापक अध्यक्ष अफसर शेख यांनी दिलाय. श्रीगोंदा तालुक्यातील आतिक कुरेशी यांच्यावरील खोटा गुन्हा मागे घेण्यात यावा यांसाठी मानव विकास परिषदेच्या वतीने अहमदनगर जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू करण्यात आलंय.
नमस्कार, माझं नाव अफसर शेख, संस्थापक आणि राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून काम पाहतो. गेल्या महिन्यापासून आतिक कुरेशी यांच्या खोटे गुन्हा दा दाखल झाला आहे. त्याच्या संदर्भात मी पाठपुरावा करत आहे शासन दरबारी. सांगायची शोकांतिका एक म्हणजे पोलीस यंत्रणेला पूर्ण माहिती न घेता गुन्हा दाखल झाला ही शोकांतिका आहे. संबंधित जो आतिक कुरेशी आहे, ज्या दिवशी गुन्हा दाखल झाला त्या दिवशी तो त्या ठिकाणी नाही आहे. वारंवार अधिकाऱ्यांना माहिती देऊन सुद्धा अधिकाऱ्यांनी त्याचं नाव गुन्ह्यामध्ये घेतलं. पोलीस यंत्रणा पुन्हा शासकीय यंत्रणा हे कोणाच्या दबावाखाली काम करत आहे का? पहिला प्रश्न माझा श्रीगोंदा पोलीस स्टेशनला आहे. ज्या माणसाने अहोरात्र समाजसेवा करून लोकांच्या हक्काला धावून जाणारा देवदूत म्हणून त्या आतिक कुरेशीची ओळख आहे. अर्धी रात्र असो, कधी कोणाच्या दवाखान्याचा प्रॉब्लेम असेल किंवा कोणाला आर्थिक मदत असेल किंवा एखाद्याला अन्नदानाचा विषय असेल, कोणाच्या लग्नाचा विषय असेल, त्याला अहोरात्र निस्वार्थपणे मदत करणारा जो अवघ्या दोन मताने नगरसेवक पदावरून पराभूत झाला, ज्याचा दोन मताने विजय झाला असता, दोन मत कमी पडल्यामुळे तो त्या मतदारसंघामध्ये निवडून आला नाही. म्हणजे लोकप्रियता किती आहे त्या पाठीमागे या यंत्रणेला सर्व हा माहिती असून एखाद्या शासकीय अधिकाऱ्यांनी जर कोणाच्या दबावाखाली असे काम करत असेल तर माझं मनापासून आणि नम्रतेने माझी विनंती आहे की असे खोटे गुन्हे दाखल करणाऱ्या अधिकाऱ्याची चौकशी करून योग्य ती कारवाई करण्यात यावी. आतिक कुरेशी यांनी ज्या ज्या ठिकाणी गुन्हे दाखल तो नसताना गुन्हे दाखल झाले त्याचे पुरावे ते संबंधित पोलीस स्टेशनला देण्यासाठी तयार आहे. संबंधित अधिकाऱ्यांनी सांगून सुद्धा त्याचं गुन्ह्यात नाव घेतलं. त्याच्यामुळे वरिष्ठ पोलीस जिल्हे अहमदनगर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक साहेब ओला साहेबांनी ह्या घटनेकडे गांभीर्याने दखल घ्यावी.
मी गेल्या एक महिन्यापासून याचा पाठपुरावा करत आहे. मी दिलेल्या पत्रानुसार त्यांनी मला लेखी स्वरूपाची अद्याप कसलीही माहिती मला मिळाली नाही. मी त्यांना सांगितलं होतं, जर मला अद्याप कसलीही माझ्या निवेदनाची दखल न घेतल्यास मी कार्यालयासमोर उपोषण बसेल. तर मी आमरण उपोषणाला आज एकोणीस तारीख डिसेंबर आहे दोन हजार तेवीस. जोपर्यंत आतिक कुरेशी यांना न्याय मिळत नाही तोपर्यंत मी आमरण उपोषण सुरू राहील. शासनाने लवकरात लवकर माझ्या निवेदनाची दखल घ्यावी, अन्यथा पूर्ण राज्यात नव्हे तर भारत देशपर्यंत आंदोलन करण्याची ताकद माझ्यामध्ये आहे. शासनाने माझ्या दिलेल्या पत्राचा विचार करावा. मी पोलीस यंत्रणेच्या कारवाई संदर्भात माझा विरोध नाही, परंतु चुकीचं का का चुकीचं कारवाई होऊ नये हे माझं प्रामाणिक मत आहे. जर एखाद्या चांगल्या व्यक्तीत जर प्रतिमा मलिन करण्याचं काम जर कोणाच्या सांगण्यानं होत आहे, त्याच्या मागचा मास्टर माइंड कोण आहे हे प्रशासनाने लवकरात लवकर चौकशी कारवाई करावी आणि ज्या आतिक कुरेशीचं नाव गुन्ह्यामध्ये घेण्यात आलं आहे तर ते मागं घेण्यात यावं, एवढीच माझी नम्रतेची विनंती आहे. जय हिंद, जय maharashtra.
प्रतिनिधी Arbaaz Sayyad, news today twenty four, Ahmednagar.